हॅलो, नमस्कार, सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या युट्यूब चॅनलमध्ये Shree Thoughts. रम्य अशी सुंदर अशी ही सकाळ Diveagar च्या बीचवरून. खूप मोठा Beach आहे मित्रांनो Diveagar चा. म्हणजे तुम्हाला जर माहीत असेल तर Shriwardhan नंतर ह्या एरियातला जर कुठला चांगला Beach असेल तर तो Diveagar चा आहे. Shriwardhan चा Beach आपण कालच्या व्हिडिओमध्ये पाहिला होता आणि आजची सकाळ आपण सुरू करतो या Diveagar च्या सुंदर अशा बीचवरती. Diveagar च्या बीचवरती आहे ना मित्रांनो, तुम्हाला भरपूर सारे वॉटर स्पोर्ट्सच्या ॲक्टिव्हिटीज पाहायला मिळतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथं सॅटर्डे संडे असल्यामुळे ना काल परवा खूप गर्दी होती, खूप क्राऊडेड होतं. पण आज त्या मानाने बऱ्यापैकी कमी आहे जरा क्राऊड, तरी पण बऱ्यापैकी दिसतंय. पण आता काय म्हणतात त्याला, हॉलिडे चालू आहेत, सुट्ट्या चालू आहेत, त्यामुळं मे बी भरपूर फॅमिलीज आहेत, भरपूर ग्रुप्स आपल्याला पाहायला मिळतात. पण एनिवेज, आपण सुंदर अशी ही सकाळची सुरुवात केलेली आहे Diveagar च्या बीचवरनं. आणि माझ्या मागे बघताय तुम्ही किती सुंदर असा Beach आहे हा. सो मित्रांनो, आपली ही जी Konkan सिरीज चालली आहे ती तुम्हाला कशी वाटते नाही मला नक्की सांगा तुम्ही, कारण की मे बी हा आपला तिसरा किंवा चौथा एपिसोड आहे. सो अजून ह्याच्यानंतर एक आपला एपिसोड होणार आहे आणि त्याच्यानंतर मग व्हिडिओ एंड येईल. आता पुढचा पण एपिसोड होईल का नाही माहीत नाही, कारण की आपल्याला वेळेची कमी आहे जरा. आपण आता थोड्या वेळाने आवरून इथून चेकआउट करणार आहे आपल्या हॉटेलमधनं. एनिवेज, आपल्या हॉटेलची टूर आणि त्याची इन्फॉर्मेशन पण मी तुम्हाला देईल. आणि 2 दिवसात म्हणजे आम्ही कुठं जेवलो वगैरे काय ते जास्त शूट करता आलं नाही, पण त्याचा एक सेपरेट मी डेडिकेटेड व्हिडिओसुद्धा बनवणार आहे. म्हणजे आयटिनरी कशी प्लॅन करायची किंवा 2 दिवसात तुम्ही कुठले स्पॉट फिरायचे, जेवण कुठे करायचं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी. सो नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि हे व्हिडिओज कसे वाटतात हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. सो आपण आता 2 दिवसात बीचवरती आलो होतो, पण आपण पाण्यात खेळलो नव्हतो. सो आपण आता ते करायला जाणार आहोत. सो चलो.
खूपच छान वेडेपणा करत आपलं पाण्यात खेळणं झालेलं आहे आता. सो आपण आता निघूयात. म्हणजे मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला म्हटलं तसं वेळेचं थोडं बंधन आहे आपल्याला. आपण पूर्ण भिजून पाण्यात गेलो असतो, पण आता तेवढा वेळ नाही आपल्याकडं. सो आपण आता पटकन आपल्या हॉटेलवरती जाऊयात. मी तुम्हाला आमची रूम टूर पण देतो, हॉटेलचं पण माहिती सांगतो आणि त्याच्यानंतर आपण अजून एका ठिकाणी जाणार आहे, तर ते जरा स्पेशल ठिकाण आहे, त्यासाठी हा पूर्ण व्हिडिओ पहा आणि चला. येस मित्रांनो, आम्ही ज्या रूममध्ये राहिलो होतो ना, तो हा रूमचा बाहेरचा पॅसेज आणि हीच ती रूम. एंट्री केल्या केल्या आपल्याला एक इथं मोठा बेड पाहायला मिळतो. त्यानंतर कर्टन्स वगैरे, AC पण आहे, फॅन पण आहे, TV ह्याचा जनरली काही उपयोग होत नाही ट्रिपमध्ये. इथं तुम्हाला एक कपबोर्ड पण पाहायला मिळतो, आपल्याला वस्तू सामान ठेवण्यासाठी याचा उपयोग होतो. आणि yes, this is the washroom. Let's go. Yes मित्रांनो, आम्ही जिथं स्टे केला होता तेच हे हॉटेल आहे.
सुंदर प्रॉपर्टी आहे. आपल्याला इथं भरपूर रूम्स आहेत. त्यानंतर त्यांचं इन हाऊस रेस्टॉरंटसुद्धा आहे खाली. येस मित्रांनो, आपल्याला इथं हॉटेलच्या बॅक साईडला आपल्याला इथं गार्डनचा एरियासुद्धा पाहायला मिळतो आणि ह्याच हॉटेलचे ओनरसुद्धा आपल्यासोबत आहेत. तर तुमचं नाव?
नमस्कार, विशाल कदम.
ओके. आपल्या इथं या हॉटेलला कसं पोचायचं ते सांगा. म्हणजे Diveagarमध्ये आल्यानंतर कसं यायचं?
Diveagarमधून आपण बोर्लीमधून आलात तर बोर्ली पंचतन म्हणजेच Diveagarचा जो पहिला स्टॉप आहे, त्यानंतर जे सुवर्ण गणेश मंदिर लागतं त्याच्या बॅक लेनलाच आपलं रिसॉर्ट स्थित आहे. यामध्ये 18 AC rooms आहेत, कॉटेजेस आहेत अवेलेबल आणि इन हाऊस एक रेस्टॉरंट आहे आपलं. त्यामध्ये कोकणी, मालवणी, आगरी पद्धतीचं जेवण मिळेल. तसेच पंजाबी डिशेस, चायनीज डिशेस पण मिळतील.
ओके.
तसेच आपल्या रिसॉर्टपासून Beach 200 मीटर अंतरावरती आहे आणि सुवर्ण गणेश मंदिर वॉकिंग डिस्टन्सवरती आहे.
येस. सो मित्रांनो, मी तुम्हाला नक्की रेकमेंड करेल की तुम्ही एकदा तरी इथं या, स्टे करा आणि ह्या सगळ्या गोष्टींचा एक्सपिरियन्स घ्या. कारण की मी गेले 2 दिवस इथं राहतो आहे ना, तर मला यांची सर्व्हिस खूप चांगली वाटली आहे. फूड क्वालिटी पण चांगली आहे, रूमची पण क्वालिटी चांगली आहे. रूम पण मी तुम्हाला आत्ता दाखवल्या. तो नक्की लक्षात ठेवा, मैत्रेय Beach रिसॉर्ट Diveagarमध्ये. Thank you sir. चलो, हाच Diveagarचा Beach रोड मित्रांनो, आणि ह्या Beach रोडवरती आपल्याला हे सुंदर असं रूपनारायणचं देखील मंदिर पाहायला मिळतं. खूपच सुंदर अशा वास्तुशिल्पाच्या मध्ये हे मंदिर आपल्याला बांधलेलं दिसतं. हा मंदिराचा फ्रंटचा एरिया, पार्किंग एरिया तिथे पण आहे, मागे पण आहे, आपण जिथं आत्ता गाडी पार्क केली तिकडं. आणि सुंदर अशा नारळी पोपळीच्या बागेमध्ये हे रूपनारायणाचं मंदिर. इथंच आपल्याला एक विहीरसुद्धा पाहायला मिळते, छोटीशी आहे. आणि हे मुख्य मंदिर, आणि इकडेच आपल्याला सुंदर नारायण मंदिरसुद्धा पाहायला मिळतं. ह्या ज्या मूर्ती आहेत ना मित्रांनो, ह्या मूर्ती इतक्या प्रसन्न आहेत ना की आपल्याला त्यांना पाहून एकदम मन आपलं प्रसन्न होऊन जातं.
या मंदिरांबद्दल अधिकची माहिती सांगायची झाली तर हे मंदिरं साधारणपणे 1000 वर्षापूर्वी म्हणजेच शिलाहार राजाच्या काळातली असावीत असं सांगितलं जातं. Konkan आतील सर्वच विष्णू मंदिरांमध्ये सर्वात उंच व सुबक मूर्ती रूपनारायणाची आहे असं समजले जाते. एका अखंड शिळेतून ही मूर्ती घडवली जाते. नवल म्हणजे मूर्तीच्या दोन्ही बाजूला चक्क दशावतार कोरलेले आहेत. हाही एक प्रकारचा खजिनाच आहे. आवर्जून पाहावी अशी ही रूपनारायणाची मूर्ती आहे. रूपनारायण मंदिराजवळच एक सुंदर आपल्याला पायऱ्यांची विहीरसुद्धा पाहायला मिळते, जी मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला दाखवली ती. येस मित्रांनो, this is the parking area आणि आपण आता पोहोचलेलो आहोत सुवर्ण गणेश मंदिर Diveagar येथे. खूपच जागृत असं गणपती बाप्पाचं हे मंदिर आहे. खूपच सुंदर असं आपल्याला इथं तुळशी वृंदावन देखील पाहायला मिळतं. आणि हा मंदिराचा प्रवेशद्वार हा बाजूचा एक आहे आणि सुंदर अशी दीपमाळ सुद्धा आपल्याला इथं पाहायला मिळते. आणि मंदिराचा मेन एंट्रन्स हा इथून आहे. या मंदिराला ना मित्रांनो एक खूपच रंजक अशा दोन कथा आहेत, त्या आता मी तुम्हाला सांगणार आहे. अर्थात मित्रांनो आतमध्ये मंदिरात शूटिंग करायला परवानगी नव्हती. सो मी तुम्हाला मगाशी म्हणलं तसं या मंदिराच्या बाबतीत ना दोन ज्या गोष्टी आहेत किंवा ज्या कथा सांगितल्या जातात ना त्या मी तुम्हाला आता सांगतो. Diveagar चं नाव सर्वदूर झालं ते म्हणजे याच गोष्टीमुळं, म्हणजेच याच सुवर्ण गणेश मंदिरामुळं. ह्याची कथासुद्धा रंजक आहे मित्रांनो. साधारणपणे 25 ते 30 वर्षांपूर्वी म्हणजेच 17 नोव्हेंबर 1997 साली द्रौपदी पाटील नावाच्या एका महिलेला त्यांच्या बागेत झाडांची अळी करताना एक तांब्याची पेटी मिळाली. ही वार्ता या गावात वाऱ्यासारखी पसरली. गावचे सरपंच, प्रतिष्ठित मंडळी, पोलीस वगैरे सगळे त्या ठिकाणी आले आणि त्या पेटीचं कुलूप त्यांनी तोडलं. त्या पेटीमध्ये त्यांना गणपतीची शुद्ध सोन्याची मूर्ती मिळाली आणि ही मूर्ती साधारणपणे 300 ग्रॅम वजनाची व 280 ग्रॅम वजनाचे गणपतीचे अलंकार त्या पेटीत सापडले.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे खाजगी मालमत्तेत ही पेटी सापडल्यामुळे हे सरकार जमा करण्याचे प्रश्नच नव्हते. त्यामुळे गावकऱ्यांनी राज्य शासनाला विनंती करून याच गणपतीचं एक मंदिर त्या ठिकाणी बांधले आणि त्यातूनच निर्माण झाले हे सुंदर असे सुवर्ण गणेशाचे मंदिर. ही या मूर्तीचा फोटो देखील मी इथं तुम्हाला दाखवेन. आणि दुसरी गोष्ट म्हणजे याच चांगल्या गोष्टीसोबत ह्याला एक वाईट गोष्ट सुद्धा आहे ह्याच्यासोबत. आणि ती दुर्दैवाची गोष्ट म्हणजे अशी की 24 मार्च 2012 रोजी हीच सोन्याची गणपतीची मूर्ती चोरीला गेली. त्यानंतर ते आरोपी सापडले, परंतु त्यांनी ती मूर्ती संपूर्णपणे वितळवलेली होती. त्यामुळे ती मूर्ती मंदिरात ठेवणे शक्य नसल्यामुळे आत्ता त्याची दुसरी प्रतिकृती मंदिरात दर्शनासाठी ठेवलेली आहे. आणि ही जेव्हा मूर्ती सापडली ना मित्रांनो, त्या दिवशी अजून एक महत्त्वाची गोष्ट होती, म्हणजे त्या दिवशी होती संकष्टी चतुर्थी. म्हणजे हा निव्वळ योगायोग नाही, तर हा गणपती बाप्पाचाच आशीर्वाद ह्या गावकऱ्यांना मिळाला होता.